सर्वांना नमस्कार. रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे इयत्ता पाचवीच्या वर्गासाठी आम्ही श्लोक पाठांतर स्पर्धा आयोजित केलेली आहे. चला तर मग आज आपण या श्लोक पाठांतर स्पर्धेला सुरुवात करूया.
नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा आहे. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. श्रोत्र, जिव्हा, त्वचा, चक्षु, घ्राण आणि ते मन या सर्वांचा अधिष्ठुनी ते ते विषय सेवितो, सोडितो, धरितो देह, भोगितो गुणयुक्ता. परी न पाहती मूढ ज्ञानी डोळस पाहती, योगी यज्ञ बळे यास पाहती हृदय स्थित. चित्तहीन अशुद्धात्मे प्रयत्नेही न पाहती, सूर्यात जळते तेज जे विश्व उजळीतसे.
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंद, प्रभाते करदर्शनम.
नमस्कार, माझे नाव आयुष आहे. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
नमस्कार, माझे नाव ओवी सुभाषकर आहे. मी इयत्ता पाचवी शिकते. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंत आनंद या राघवाचा. म्हणा सज्जन भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जणी निंदते सर्व सोडून द्यावे, जणी वंदते सर्व भावे करावे.
माझे नाव साक्षी आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझे नाव प्राप्ती राकेश विरंकर आहे. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंत आनंद या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ.
माझे नाव पूर्वा राकेश म्हात्रे. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुलारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूल चत्वार वाचा, नमो पंत आनंद या राघवाचा. जय रघुवीर समर्थ.
माझे नाव प्रियंका आहे. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्य धन संपदा, श्रोत्रबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवापाशी.
नमस्कार, माझे नाव अक्षरा नगरके. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणीची हे दाता.
काय मी आता पाचवी शिकत आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
माझे नाव आहे आशा, मी इयत्ता पाचवी शिकत आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः.
मी आनंद म्हात्रे, मी आता पाचवी शिकत आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु.
नमस्कार, माझं नाव खुशी, मी इयत्ता पाचवी शिकत आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवा महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आज आमची इयत्ता पाचवीच्या वर्गाची श्लोक पाठांतर स्पर्धा संपन्न झाली. त्यामध्ये वर्गातील अनेक मुलांनी सहभाग घेतला होता, तयारी करून आलेले होते आणि त्यानुसार विद्यार्थ्यांना गुणदानसुद्धा केलेलं आहे. आणि चला तर मग आता आपण 1 ते 3 क्रमांक यातून काढणार आहोत. या श्लोक पाठांतर स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक मिळवलेला आहे दुर्वा महेंद्र म्हात्रे. श्लोक पाठांतर स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे प्रतीक्षा काकासो करे. आणि आजच्या या श्लोक पाठांतर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे ओवी सुभाष करे. या तिघींचं आमच्या वर्गातर्फे खूप खूप अभिनंदन. पण त्यांना प्रेरणा मिळावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी छोटी छोटी काही यांना बक्षीस आणलेले आहेत. चला तर मग ती आपण त्यांना देऊया आणि या मुलींचं कौतुक करूया. श्लोक पाठांतर स्पर्धेची आमची तृतीय क्रमांकाची विजेती ठरलेली आहे कुमारी दुर्वा म्हात्रे. हिला छोटंसं बक्षीस देऊन तिचं कौतुक. दुर्वा, तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you teacher.
स्पर्धेची द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे प्रतीक्षा करे. तिला सुद्धा हे छोटंसं बक्षीस देऊन तिचं आपण कौतुक करूया. प्रतीक्षा, खूप खूप अभिनंदन.
Thank you teacher.
आणि आजच्या श्लोक पाठांतर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे आमची ओवी करे. ओवीला सुद्धा एक छोटंसं काहीतरी आपण बक्षीस देऊया. ओवी, तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you teacher.
आजच्या श्लोक पाठांतर स्पर्धेमध्ये अगदी आवडीने सरण्या म्हात्रे हिने सुद्धा सहभाग घेतला. हिला आपण आज उत्तेजनार्थ बक्षीस देणार आहोत आणि तिचं सुद्धा अभिनंदन करणार आहोत. सरण्या, तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you teacher.
आज श्लोक पाठांतर स्पर्धा आम्ही घेतली आणि खरं तर सर्व मुलांनी खूप छान प्रयत्न केला, परंतु आपण 1 ते 3 क्रमांक काढले, एक उत्तेजनार्थ बक्षीससुद्धा दिलं. तर तुम्हा सर्वांसाठी आपण झकास क्लॅप देऊया.
1 सुंदर, 1 2 बढिया, 1 2 झकास.